एक अतिशय हादरवणारी घटना समोर आली आहे. यात अंगणात अंघोळ करणाऱ्या महिलेला पाहण्यासाठी एक व्यक्ती नशेतच घराच्या छतावर चढला, मात्र तिथेच त्याचा मृत्यू झाला. उत्तर प्रदेशातील झाशी इथून या विचित्र अपघाताची घटना समोर आली आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एका आरोपीला अटकही केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असतानाच पोलिसांसमोर धक्कादायक बाब आली. S P city Gyanendra Kumar Singh यांनी या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा करताना सांगितलंय की मृत व्यक्तीला मद्यपानाचं व्यसन होतं. शेजारी राहणारी महिला आंघोळ करत होती, त्यावेळी मजूर हा घराच्या छतावर चढला आणि महिलेला आंघोळ करताना पाहू लागला. ही बाब शेजारच्या मुलाच्या लक्षात येताच तोही मद्यधुंद तरुण मंजूरला त्याच्या कृत्यासाठी धडा शिकवण्यासाठी टेरेसवर चढला. शेजारील महिलेच्या मुलाला टेरेसवर पाहून दारूच्या नशेत असलेला मंजूर घाबरला आणि खाली पडून त्याचा मृत्यू झाला असं सांगितलं जात आहे. तो छतावरून खाली पडल्यानंतर मृताच्या कुटुंबियांनी गोंधळ सुरू केला. सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांचं म्हणणं आहे की शेजारीन आंघोळ करत होती आणि दारूच्या नशेत असलेला मंजूर घराच्या गच्चीवरून चढून तिला बघत होता. दरम्यान घाबरून मंजूर हा छतावरून खाली पडल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.